नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, अनियमित पर्जन्यमानामुळं अचानकपणे येणारं पाणी, त्या पाण्याची साठवणूक करणं, त्याचं नियोजन करणं हे जलसंपदा विभागाचं सर्वात मोठं आव्हान. हे आव्हान ते सर्वोत्परी यशस्वीरित्या पेलत आहेत. यातलाच एका प्रकल्पाचा जर उल्लेख करायचा झाला तर यशस्वी प्रकल्प म्हणून कुकडी प्रकल्पाबद्दल आपण सर्व जाणतो. या कुकडी प्रकल्पावर अनेक पाणी वापर संस्था कार्य करत आहेत. आजच्या भागामध्ये आपण याच पाणी वापर संस्थेसंदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय कालवा स्तरीय पाणी वापर संस्था अडचणी व सोडवणूक आणि त्यांची कार्यपद्धती. आणि या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत कुकडी प्रकल्पातील पाणी वापर संस्थेचे सल्लागार समितीचे सदस्य श्री प्रकाश वायसे आणि सरांसोबतच या विषयावरती अधिक मार्गदर्शनाकरिता सहभागी झालेले आहेत श्री सुभाष झिंजाड, श्रीकृष्ण पाणी वापर संस्था औरंगपूर आणि पारगाव येथील पाणी वापर संस्थेचे चेअरमन. नमस्कार सर.
नमस्ते.
मुळातच वायसे साहेब, आपण सुरुवातीला सांगावं, आपण कुकडी प्रकल्पाबद्दल आपण सुरुवातीला सविस्तररित्या माहिती सांगावी.
कुकडी प्रकल्पाचा जर आपण विचार केला तर प्रामुख्याने हा 5 धरणाचा समूह आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील डिंबा धरण आणि तसेच जुन्नर तालुक्यामध्ये येडगाव, वडज, पिंपळगाव जोगे आणि माणिकडोह अशा पद्धतीने हा प्रकल्प चालतो. यामध्ये जर आपण विचार केला तर प्रामुख्याने या धरणामध्ये जवळपास पाणी साठवण्याची जर आपण क्षमता पाहिली तर ही 36.44 TMC इतकं याचा पाणी साठा क्षेत्र आहे. उपयुक्त पाणी साठा जर पाहिला तर 29.68 TMC इतका उपयुक्त पाणी साठा आहे. या धरणामध्ये प्रमुख 8 कालवे येत असून त्याची लांबी सर्वसाधारण 600 किलोमीटर इतकी आहे. याच्यामध्ये प्रमुख कुकडी डावा कालवा याचा जर आपण विचार केला तर जवळपास 249 किलोमीटर हा राज्यातील सर्वात लांबचा कालवा म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. अशा पद्धतीने कुकडी प्रकल्पाचा हा तर अभ्यास आपण यामध्ये सांगू इच्छितो. आणि याचा उपयोग खऱ्या अर्थाने कुकडी कालव्याचा ह्या 3 जिल्ह्यांना म्हणजे त्यामध्ये पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्याला याचा उपयोग होतो. आणि एकंदरीत 7 तालुक्यांसाठी म्हणजे जवळपास 1,55,000 हेक्टर क्षेत्रासाठी ह्या पाण्याचा उपयोग हा आपल्याला झालेला दिसून येतो.
झुंजार साहेब, आपण सांगावं की साधारण या कुकडी प्रकल्पावर जे काही पाणी वापर संस्था आज कार्यरत आहेत, मुळातच याच्यावरती किती प्रमाणामध्ये पाणी वापर संस्था कार्य करतायत त्याबद्दल सांगा.
कुकडी प्रकल्पावर एकूण पाणी वापर संस्था 117 आहेत.
वास्तविकता असे कुकडी प्रकल्प फार मोठा आहे आणि त्याच्यात मीना शाखा कालवे असेल, पिंपळगाव जागा असेल किंवा उजवा कालवा असेल, तर कुकडी प्रकल्पाचं जे कार्यक्षेत्र आहे 1,55,000 हेक्टर ओलिताखालचं क्षेत्र, पैकी 117 पाणी वापर संस्था कार्यरत आहेत. आणि आज विचार केला शासनाचा तर शासनाकडं मनुष्यबळ कमी झाले आणि या पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून शासनाला नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी दिलासा मिळतो आहे.
वायसे साहेब, आपण मीना शाखा कालव्याचे अध्यक्ष म्हणून देखील कार्य करत असतात, तर या मुळातच मीना शाखा कालवा हा नेमका काय आहे?
कुकडी कालवा प्रकल्पावरती मीना शाखा कालवा हा एक जवळपास 49 किलोमीटरचा हा कालवा असून पूर्वी ह्या कालव्यावरती काम करत असताना अनेक अडचणी ह्या निश्चितपणे येत होत्या. 15/10/2019 रोजी सर्व एकूण 28 पाणीवापर संस्थांनी एकत्रित येऊन मीना शाखा कालव्याची शिखर संस्था ही स्थापन केली आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने सर्वानुमते मला अध्यक्षपद याच्यामध्ये देण्यात आलं. आणि निश्चितच तेव्हापासून ह्या कालव्याच्या जर आपण अडचणीचा जर पूर्वीचा विचार केला तर यामध्ये पूर्वी सिंचनाच्या बऱ्याच अशा अडचणी होत्या. त्यानंतर आपण ह्या कालव्यामध्ये सिंचनाबरोबरच परतावे किंवा अनेक अशा अडचणीला मात करून हा कालवाचं काम खऱ्या अर्थाने आपण पाहण्यासाठी म्हणजे पाहतोय. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने शिरोली, जांबूत आणि टाकळ्याजी ह्या मीना कालव्यावरती प्रमुख 3 शाखा असून त्या शाखावरती प्रत्येक पाणीवापर संस्थेमध्ये जवळपास चेअरमन आणि संचालक मंडळ अशा पद्धतीने हे काम करताना आपल्याला याच्यात दिसून येते.
पाणी वापर संस्था ही एक संस्था आणि त्याला काही नियमावली असणार आहे की ही संस्था कशी स्थापन केली जाते, त्यासाठी काही नियम, काही कायदा आहे का, त्याबद्दल सांगावं.
19 मे 2005ला अधिनियम 2023 प्रसिद्ध केला. अधिनियम प्रसिद्ध केल्यानंतर महाराष्ट्र सिंचन पद्धती शेतकऱ्याकडून व्यवस्थापन हा कायदा पारित झाला आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकल्पाच्या आधिपत्याखाली काही क्षेत्र असं अधोरेखित केलं आणि त्या कार्यक्षेत्रामध्ये यथायोग्य अधिकार प्राप्त असणाऱ्या कालवा अधिकाऱ्यास 2005च्या कायद्याने पाणी वापर संस्था स्थापन करण्याचे आदेश दिले. मग त्या कालवा अधिकाऱ्याने पाणी वापर संस्था स्थापन करण्यासाठी योग्य ती आदेश अधिसूचना काढल्या. संबंधित क्षेत्रामध्ये जे पाणी वापरचे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं कायम क्षेत्र केलं आणि त्या ठिकाणी पाणी वापर संस्था स्थापन केल्या. आता पाणी वापर संस्था स्थापन केल्या, पण त्या स्थापन करताना त्याला काही अटी आहेत. 500 हेक्टरच्या आतमध्ये जे क्षेत्र आहे तिथे 9 संचालक, 500 हेक्टरच्या वरचं जे क्षेत्र आहे तिथे 12 संचालक. शिवाय त्या पाणी वापर संस्थेची विभागणी 3 टप्प्यात केली, म्हणजे हेड, मिडल आणि टेल. आणि तिन्ही विभागातून संचालक मंडळाची निवड केली. 8-1 होती. प्रत्येक विभागामध्ये महिला संचालक आवश्यक, त्या त्या पद्धतीने महिला संचालक प्रत्येक याच्यामध्ये घेतले. पाणी वापर संस्थेची 6 वर्षासाठी ती कमिटी काम करते. प्रत्येक विभागाला 2 वर्षासाठी चेअरमनपद दिलं, म्हणजे 2-2 वर्षासाठी. पण या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये महिलेला चेअरमनपद कंपल्सरी केलं.
शासन या संस्था किंवा या सर्व बाबतीत कशा पद्धतीने शासनाची भूमिका असते?
कुकडी प्रकल्पावरती काम करत असताना याच्यामध्ये विभाग, उपविभाग आणि शाखा कार्यालय यांच्या ह्या शासकीय यंत्रणेच्या वतीने हे खरं काम होत असतं. परंतु हल्लीच्या काळामध्ये मॅनपॉवर कमी असल्यामुळं त्याचा ताण निश्चितपणे शासकीय कर्मचाऱ्यावरती पडतो आणि म्हणून त्याच्यामध्ये म्हणजे शासकीय अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांच्यावर तो ताण कमी व्हावा म्हणून मीना शाखा कालावरील ह्या पाणी वापर संस्था त्याचे जे अधिकारी आहेत हे निश्चितच सिंचनाच्या वेळेमध्ये सिंचनासाठी मदत करणे किंवा पाणीपट्टी वसुलीसाठी अशा अनेक कामामध्ये ह्या पाणी वापर संस्था त्याच्या शासनाला पूरक आणि मदत व्हावी ह्या उद्देशाने अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला दिसून येतात.
झिंजाड साहेब, आपण श्रीकृष्ण पाणी वापर संस्था औरंगपूर पारगाव असे संयुक्तिक क्रमांक 26 पाणी वापर संस्था आहे, याचे चेअरमन म्हणून आपण काम करताय. तर मुळातच ज्यावेळेला आपण हे कार्य करत असताना आपला अनुभव नेमका पाणी वापर संस्थेच्या संदर्भातला कसा आहे?
2009ला मीना शाखा कालव्यावरच्या 28 पाणी वापर संस्थांचं व्यवस्थापन पाणी वापर संस्थांकडे दिलं. पण इतरच्या संस्था आहेत, म्हणजे चेअरमन असतील किंवा संचालक असतील, त्यांचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे संस्थांकडे पाहण्याचा तो त्या पटीत नव्हता. प्रश्न पडला मोठा. 2009 ते 2024 आता आहे, म्हणजे 2018च्या दरम्यान जी यांनी आता सांगितलं शिखर संस्था स्थापन केली, तर त्या मधल्या कालावधीमध्ये पाणी वापर संस्थेकडं सचिव नाही, पाणी वापर संस्थेचं वसूल होत नव्हता, पाणी वापर संस्थेकडं दप्तर नाही, पाणी वापर संस्थेकडं ऑफिसेस नाहीत, पाणी वापर संस्थेकडे निधी नाही, किंवा जो वसूल केला जायचा तो फक्त शासनाला पाणीपट्टी भरायची काही लाख रुपये 50,000 रुपये तेवढाच वसूल करायचा आणि तेवढ्यावरती काम चालायचं. प्रश्न पडला माझ्यासारख्याला की बाबा जर असंच राहिलं तर 100% पाणी वापर संस्था अशी तर राहणार नाही, त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. म्हणून त्या काळामध्ये मी आमच्या मीना शाखा कालेवरच्या 28 पाणी वापर संस्थेच्या संचालकांना, चेअरमनना भेटलो. आताच्यानी सांगितल्याप्रमाणे एक मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये मीना शाखा कालवा, पाणी वापर संस्था आणि भविष्यातील धोके याच्यावर 1-1.5 तास मार्गदर्शन केलं. मार्गदर्शनाचा फायदा असा झाला, 28पैकी 23 पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी हजर होते. फायदा असा झाला, लोकांची मानसिकता पाण्याच्या बदली बाबा आपली युनिटी केली पाहिजे, आपण पाणी वापर संस्थेसाठी एकत्र आलं पाहिजे, तरच आपलं पाणी अबाधित राहील. त्या मिटिंगमध्ये त्या लोकांची मानसिकता पाहून, त्यांच्या भावना पाहून त्याच मिटिंगमध्ये काहीतरी असावं म्हणून वायसे साहेबांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून तिथे केली आणि सचिव म्हणून पांडुरंग डुकरे केले. त्यांची नियुक्ती केल्यानंतर 18 संचालक त्या कमिटीमध्ये घेतले. म्हणजेच मीना शाखा कालव्यावर 28 पाणी वापर संस्थेच्यावर एक संस्था स्थापन केली. त्यात हे जसं म्हणले आता थोडक्यात तशी ती एक शिखर संस्था. साहेब, त्या शिखर संस्थेचा हे मंडळी काम पाहत असताना मी श्रीकृष्ण पाणी वापर संस्थेचा चेअरमन झालो. पूर्वी नव्हतो. श्रीकृष्ण पाणी वापर संस्थेचे चेअरमन झालो. पहिल्यांदा ऑफिस अद्ययावत केलं, ऑफिस व्यवस्थित केलं, ऑफिसमध्ये असणारे अभिलेखे दप्तर सगळं अप टू डेट केलं. पाणी वापर संस्थेसाठी जे मागणी अर्ज यायला पाहिजे ते मागणी अर्ज घेणे, मासिक सभा, वार्षिक सभा, हंगामपूर्व सभा, प्रत्येक सभा ही वेळची वेळेत घेतली. लोकांकडून जी पाणीपट्टी वसूल करायची ती पाणीपट्टी 100% कार्यक्षेत्रावर, नुसतं तात्पुरतं नाही तर 100% कार्यक्षेत्रावर पाणीपट्टी आकारणी आणि वसुली. आजही माझ्या पाणी वापर संस्थेची वसुली 95% होते. 418 हेक्टर माझ्या संस्थेचं क्षेत्र आहे, पण 100% कार्यक्षेत्रावर ज्यावेळेस मी वसूल करतो त्यामध्ये काही नियम आहेत. 2005च्या कायद्यातलं कलम 27 वापरून पूर्ण कार्यक्षेत्रावर आकारणी करणारं किंवा अहवाल आमच्या 117 पाणी वापर संस्थेत कोणत्याही संस्थेने अहवाल तयार केलेला नाही. मी माझ्या संस्थेचा अहवाल तयार करतो आणि अगदी सुटसुटीतपणा येण्यासाठी माझ्या संस्थेला इतर संस्था म्हणजे कुकडी प्रकल्प सोडून त्या संस्था येऊन भेटी येतात, त्यांना मार्गदर्शन करतो. काही शेतकरी लोक येतात, काही आता मागच्या महिन्यामध्ये परराज्यातले मंडळी माझ्या संस्थेला भेट देऊन गेले. वास्तविक मुख्य अभियंता या सगळ्या मंडळींना माझ्या संस्थेला निश्चितपणे भेट दिली, संस्थेचं कौतुक केलं. एवढंच नाही, सगळ्या पाणी वापर संस्था आज मोडकळीस आलेल्या असताना माझ्या पाणी वापर संस्था मिनिमम आर्थिक बजेट म्हणजे चांगल्यापैकी सक्षम संस्था आहे आणि निश्चित मला त्याचा अभिमान आहे.
मीना शाखा कालवा ज्या वेळेला याच्यावरती तुम्ही कार्य करत आहात तर याच्यामध्ये या कालवाची बैठक किंवा याचा एक अध्यक्ष संस्था म्हणून आपण ज्यावेळेला कार्य करताय तर यामध्ये काही अडचणी आपल्याला आल्यात का आणि मग तशा अडचणीवरला तुम्ही कशा पद्धतीने त्याची सोडवणूक केली आहे?
ज्यावेळेस मीना शाखा कालवा पाणी वापर संस्था आमची शिखर संस्था ज्यावेळेस स्थापन झाली त्यानंतर प्रामुख्याने आम्ही त्या त्या पाणी वापर संस्थेची मासिक मिटिंग घेणं, वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं आणि त्यातून खरे तर जे अडचणी आहेत त्या लोकांच्या आमच्यापर्यंत यायला लागल्या आणि त्यानंतर निश्चितपणे आम्ही मग कार्यकारी अभियंता असतील, त्यानंतर तिथले शाखा अधिकारी असतील किंवा उपविभागीय अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटी घेऊन खरं तर लोकांची ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही खरं काम करू लागलो. आणि ते काम करत असताना मग त्याच्यातून आज एक पॉझिटिव्ह विषय समोर यावं म्हणजे आले आणि निश्चितपणे ते पॉझिटिव्ह विषय म्हणजे मग त्याच्यामध्ये पाणी वापर संस्थेच्या आत्तापर्यंत परतावे किंवा अनुदान मिळालं नव्हतं, तर ते अनुदान आम्हाला ह्या मीटिंग घेतल्यानंतर समजलं की बऱ्याच वर्षापूर्वीचं अनुदान हे शासनाकडे पेंडिंग आहे, तर ते खऱ्या अर्थाने त्या गोष्टी आम्ही करू शकलो. त्यानंतर आवर्तनामध्ये पाण्याची जी आपण वाटप म्हणतो, तर निश्चितपणे पूर्वी समजा 3 दिवस पाणी मिळायचं तर ते आता 6 दिवस मिळू लागलं. अशा पद्धतीने अनेक गोष्टीच्या पॉझिटिव्ह गोष्टी त्यामध्ये येऊन निश्चितपणे याचा फायदा पाणी वापर संस्थेला हा चांगल्या पद्धतीने म्हणजे याचा झालेला आपल्याला दिसून येतो.
पाणी वापर संस्था आपल्याला जर स्थापन करायची असेल तर त्यातले मुळात काय टप्पे आहेत?
पाणी वापर संस्था स्थापन करण्याचे तसे प्रामुख्याने 4 टप्पे: लघु वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था, वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था, कालवा स्तरीय पाणी वापर संस्था आणि प्रकल्प स्तरीय पाणी वापर संस्था. ह्या 4 प्रकारच्या पाणी वापर संस्था स्थापन करायला लागतात. आता पहिला जर मुद्दा पाहिला लघु वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था, तर लघु वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था कलम 6 नुसार ते क्षेत्र निश्चित करावं लागतं. ते क्षेत्र निश्चित झाल्यानंतर कलम 8 नुसार ती संस्था गठीत होते आणि जमीनदार आणि जमीन भोगवटदार हे एकत्र येऊन त्या संस्थेची स्थापना करतात आणि त्याची नोंदी जलसंपदा विभागाकडे करतात. त्याच्यानंतरचा जो स्तर आहे वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था, वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था ही लघु वितरिका स्तरीय पाणी वापर संस्थेचे जे निवडून आलेले संचालक आहेत त्यांच्या माध्यमातून ती लोकं तिच्यावरती प्रतिनिधित्व करतात कलम 10 नुसार. आणि त्याच्या पुढचे जी पाणी वापर संस्था आहे ती कालवा स्तरीय पाणी वापर संस्था वितरिका स्तरीय वरील सर्व सभासद म्हणजे संचालक निवडून दिलेले आणि त्या सगळ्या संस्था, त्या सगळ्या संस्थांच्यामधून प्रतिनिधित्व करून कालवा स्तरीय पाणी वापर संस्था स्थापन केली जाते आणि कालवा स्तरामधून त्या संचालकामधून वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था स्थापन होते. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप पाणी वापर संस्था स्थापन होते. प्रामुख्याने कुकडी प्रकल्पावर फक्त लघु वितरिका स्तरीय पाणी वापर संस्था स्थापन आहेत.
मुळातच ज्यावेळेला ही संस्था कार्य करते तर अशी ही शिखर संस्था स्थापन झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय आपल्याला फायदे दिसून येतात?
ज्यावेळेस ही शिखर संस्था स्थापन झाली, शिखर संस्था स्थापन झाल्यानंतर फार मोठे बदल त्या अनुषंगाने घडत गेले. साहेब, महत्त्वाचे बदल घडले. पाणी वापर संस्था मासिक सभा, वार्षिक सभा, हंगामपूर्व सभा घेऊ लागल्या. पाणी वापर संस्थांना पाणी मागणी वाढू लागली, म्हणजे मागणी क्षेत्र वाढायला लागलं. नवे शेतकरी सुद्धा फॉर्म भरून द्यायला लागला. तोपर्यंत शेतकरी फॉर्म भरून देत नव्हता. मागणी क्षेत्र वाढलं, शासनाकडे जाणारी जी मागणी आहे मीना शाखा काल्यावरती 25-30% मागणी टक्केच मागणी द्यायची. 14,952 हेक्टर टोटल क्षेत्र आहे. ती मागणी वाढून आज आम्ही 85% मीना शाखा कालवा म्हणजे शिखर संस्था स्थापन झाल्यानंतर तिथपर्यंत जाऊन पोहोचू शकलो. एवढंच नाही, मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या संस्थांचं अनुदानच नव्हतं. अनुदानासाठी पाठपुरावा केला.
2019पर्यंत अनुदान मिळालं, पुढचं अनुदान बाकी आहे. वास्तविकता तीसुद्धा शासनाला विनंती आहे, अनुदान वेळच्या वेळेस मिळावं. अनुदान मिळालं. कालव्याच्या महत्त्वाच्या दुरुस्त्या साहेब स्वतः आले, दुरुस्त्या पाहिल्या, कालव्याच्या दुरुस्त्या झाल्या. पाणी वापर संस्थेला जे पाणी दिलं जायचं ते 3 दिवस दिलं जायचं किंवा ते 3 दिवस लोकं घ्यायची. मागणी वाढल्यामुळे ते पाणी 6 दिवसावर गेलं. शेवटच्या शेतकऱ्याचा फायदा व्हायला लागला. आम्ही संचालकांना प्रमाणपत्र वाटप, संस्थांना त्यांचं रजिस्ट्रेशन वाटप, 2019पर्यंतचे परतावे, अशा अनेक गोष्टी या माध्यमातून शिखर संस्था स्थापन केल्यानंतर त्या झाल्या, त्या कधी नाही होणार. त्याच्यामुळं त्याचा फायदा ह्या ज्या बाकीच्या संस्था आहेत त्या पाहू लागल्या. आमच्या ज्या मिटिंग होतात, वार्षिक मिटिंग, मासिक मिटिंग, म्हणजे शिखर संस्थेच्या, किंवा माझी मिटिंग घेतो माझ्या संस्थेची, ती मिटिंग मी लगेच आमचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर जाते, बाकीच्या संस्था अरे वा यांनी मिटिंग घेतली मग आपणही घेतली पाहिजे. असे फायदे हळूहळू मीना शाखावर कालव्यावरच्या 2800 पाणी वापर संस्था घेऊ लागल्या.
ज्यावेळेला आपण एक यशस्वी संस्था म्हणून एखाद्या संस्थेचा ज्यावेळेला उल्लेख करतो तर वायसे साहेब आपण काय सांगाल, उदाहरणादाखल म्हणून एखादी यशस्वी संस्था कोणती आहे?
औरंगपूर येथील श्रीकृष्ण पाणी वापर संस्था ही जी आहे तर तिचं जर आपण काम पाहिलं तर आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न असणारी पाणी वापर संस्था आणि तिचं दप्तर जर आपण पाहिलं तर सगळ्या गोष्टीचं अतिशय अप टू डेट दप्तर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तर त्या पाणी वापर संस्थेला मुख्य अभियंता आदरणीय धुमाळ साहेब असतील, कार्यकारी अभियंता आदरणीय कडुसकर साहेब असतील, यांनी आणि आत्ताच अण्णांनी जे सांगितलं की फॉरेनवरून सुद्धा म्हणजे परदेशातसुद्धा ह्या पाणी वापर संस्थेला भेट देण्यासाठी म्हणजे एक आदर्शवत पाणी वापर संस्था म्हणून ही श्रीकृष्ण पाणी वापर संस्था आहे आणि त्याचे चेअरमनच मुळात झिंजाड अण्णा हे त्याचं चेअरमनपद म्हणजे पाहत आहेत.
आपण ज्यावेळेला कार्य करता तर एकूणच याच्या शासनाकडून असणाऱ्या अपेक्षा आणि मुळातच अडचणी सोडवणूक याबद्दल सांगावं.
नुसता कुकडी प्रकल्पच नाही तर ज्यावेळेस आपण महाराष्ट्राकडे पाहतो, अनेक संस्था आहेत, पाणी वापर संस्था आहेत, 2005च्या कायद्यात स्थापन झाल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ कुकडीवर जी परिस्थिती आहे ती महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. त्याचं थोडासा अभ्यास आता भविष्याचा विचार करता, भविष्यामध्ये मी नेहमी सांगत असतो, भविष्यामध्ये भविष्याच्या पिढीला जर तुम्हाला वाळवंट द्यायचं नसेल तर आता तुम्ही जागरूक असलं पाहिजे आणि ते जागरूक राहण्यासाठी तुम्ही पुढं पुढं आलं पाहिजे. नाही पुढं यायचं म्हणजे नक्की काय करायचं? मग आता जसं तुम्ही मला प्रश्न विचारला आहे, मग तुमचं काय शासनाकडं मागण्या काय? मी 2005च्या कायद्यात आमूलाग्र बदल व्हावा म्हणून एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये मी माझे काही प्रश्न उपस्थित केले होते, म्हणजे शासनाकडे ते प्रश्न मांडलेले आहेत आणि त्यात प्रामुख्याने काही प्रश्न होते, बाबा पाणी वापर संस्थेला समकक्ष दर्जा असावा, प्राधिकरण एक ओनर आहे, आणि त्याच्यानंतर जलसंपदा विभाग आणि नंतर पाणी वापर संस्था. जर प्राधिकरण होणार आहे तर पाणी वापर संस्थेला सगळे अधिकार पाहिजेत. कसले? पाणी देण्याचे, म्हणजे नदीवरून पाणी घ्यायचं आहे, कालव्यावरून पाणी घ्यायचं आहे, विहिरीवरून पाणी घ्यायचं आहे, हे सगळे अधिकार पाणी वापर संस्थेला वास्तविक द्यायला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने पाणी वापर संस्था सबल होते.
अच्छा.
आता शासनाकडे बऱ्याच मागण्या आहेत.
अच्छा.
मी मीना शाखा कालव्याचा जर विचार केला तर मीना शाखा कालवा स्वतंत्र व्हावा, याचा वेगळा विचार केला जावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
बरं.
मीना शाखा कालव्यावरच्या ज्या मायनर्स आहेत, 40-50 वर्षाचा काळ झालेला आहे, ज्या मायनर्स आहेत त्याची मेजर दुरुस्ती व्हावी. जे गेट आहेत, आता मी तुम्हाला सांगितलं मग 44 मायनर आणि 37 उतरिका आहेत, त्यांचे गेट पूर्ण नादुरुस्त झाले आहेत. ते सर्व गेट दर्जेदार पद्धतीने दुरुस्त करून मिळावे. आणि एक महत्त्वाची मागणी सर अशी आहे का किमान 3 लक्ष रुपये, 3 लाख रुपये प्रत्येक संस्थेला प्रतिवर्षी दिले पाहिजे.
कार्यपद्धती व्हायला हवी.
तुम्ही हिसाब घ्या, पण त्यांना द्या, कारण आज सचिव नाही, पाटकरी नाही, कुठल्याही प्रकारचे म्हणजे पैसेच नाहीत. किंवा एखाद्या संस्थेला काही करायचे, मला प्रोजेक्ट करायचं आहे, मला प्रोजेक्टसाठी सहकार्य करा, निधी द्या, या एखादा व्यवसाय करायचा, अशा काही संस्था आमच्याकडे आहेत का त्यांनासुद्धा शासनाने चांगल्या पद्धतीने निधी दिला पाहिजे.
अच्छा. अच्छा. बरं.
आणि महाराष्ट्रातल्या ठराविक संस्था अशा एक 2-4 तरी मॉडेल संस्था केल्या तरच बाकीच्या संस्था सुधारतील असं मला वाटतं.
नक्कीच. नक्कीच. विषय महत्त्वाचा आहेच आहे. आपण ज्यावेळी लोकप्रतिनिधी म्हणून कार्य करताय, लोकसहभागातून कार्य करताय, तर आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना वा पाणी वापर संस्था त्याचबरोबर ती शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
मी पाणी वापर संस्था आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, सकारात्मक विचार करा. विचार असा करा, अर्धी बाटली रिकामी आहे असा विचार करू नका, अर्धी बाटली भरलेली आहे हा सकारात्मक विचार होतो. आणि म्हणून ह्या पाणी वापर संस्था टिकण्यासाठी, चालवण्यासाठी जास्तीत जास्त त्या कार्यक्षेत्रामध्ये ड्रीप किंवा तुषारचा वापर करावा. पाणी वापर संस्था आपली प्रॉपर्टी आहे, आपलं घर आहे, आपल्या प्रॉपर्टीत किंवा आपल्या घरात आपण कचरा टाकत नाही, तो काढतो. आणि शेतकऱ्यांनी कोणी पाणी वापर संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये मायनरमध्ये कॅनलमध्ये कचरा टाकू नये, अतिक्रमण करू नये, कारण पुढचा शेतकरी तुमचाच आहे, तो तुमचाच भावंड आहे, त्याला पाणी द्यायचं आहे. सगळ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी, सगळं पाणी वापर संस्थेनी जर विचारपूर्वक लक्षपूर्वक लई ना एक तास काम केलं ना तर महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था एक वर्षामध्ये फक्त प्रत्येकाने एकच तास पाणी वापर संस्थेने करायचे, एक वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था अगदी सुजलाम सुफलाम होतील शासनाच्या मदतीने. मी आता ज्या तुमच्याकडे मागण्या केल्या त्या, जल आहे तो कल आहे, पाणी आहे तर सगळं काय आहे.
नक्कीच.
म्हणून सगळ्यांना एक परत एकदा मी रिक्वेस्ट करीन की सर्वांनी पाणी वापर संस्थेकडं सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं.
नक्कीच. वायसे साहेब, आपण काय आव्हान कराल?
पाणी म्हणजे जीवन आहे आणि म्हणून सर्वांनी पाणी अडवा पाणी जिरवा आणि तशाच पद्धतीने सर्वांनी जसं पाणी अडवा पाणी जिरवा हा जो माझा संदेश असेल, तसेच सर्वांनी झाडे लावा आणि झाडे जगवा हा माझा नक्कीच संदेश असेल.
नक्कीच. या संपूर्ण आव्हानाचा शेतकरी बांधव देखील सकारात्मकतेने विचार करून एक चांगली अंमलबजावणी करतील असा आपण विश्वास व्यक्त करूयात. आपण दोघंही एका महत्त्वाच्या विषयावरती मार्गदर्शन केलं, या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या संस्थेला, आपल्याला वैयक्तिकरित्या देखील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Sahyadri वाहिनीचे खूप खूप धन्यवाद.